तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ही आहे रामघाटची आरती. खूप छान असं दृश्य आहे, खूप छान वाटत आहे पाहायला.
नीचे बैठ जाओ आराम से, यहाँ आके बैठ जाओ.
महादेव. महादेव. पाहू शकता मित्रांनो, खूप छान असं दृश्य आहे, खूप छान वाटत आहे पाहायला. तर मित्रांनो, आता जस्ट पाहू शकता, माणूस हा खाली येत आहे लावून. जस्ट थोडंसं फक्त उशीर आहे, फक्त थोडासा, थोडं एक ठिकाणी थांबलो होतो आम्ही, तर खूप थोडा फक्त उशीर झाला तर आपल्या हातून सुटलं. पण दिसायला खूप छान दिसतंय समोरून पाहताल तर खूप छान आहे असं आहे, खूप भारी दिसतंय. हे आहे हरसिद्धी माता मंदिर उज्जैनमधलं, खूप छान आहे. तर पाहू शकता, डोलना गाडी बंद झाली, याचाच अर्थ बंद झाले, संपला आहे. सॉरी मित्रांनो, ते तर नाही दाखवू शकलो, पण हे पाहू शकता, खूप छान पद्धतीने लावलेली आहे ही दीपमाळ पूर्ण वरपासून ते खालपर्यंत, खूपच छान. मित्रांनो, आता आलेलो आहे घरी आणि दर्शन वगैरे झालं सगळं. हरसिद्धी माताची तेवढी भेटली नाही आपल्याला आरती, रामघाटची आरती वगैरे भेटली आपल्याला. खूप छान असं दर्शन झालं. आता खूप जेवण वगैरे आलेले, जेवण वगैरे केलं. आता खूप उशीर झालेला आहे, आता झोपायचं आहे. तिकीट वगैरे बुक केली, उद्या सरळ ओंकारेश्वरला जाणार आहे आपण. ओंकारेश्वरचा व्लॉग पण तुम्ही नक्की बघा, खूप छान व्लॉग होणार आहे, खूपच छान असं आहे. खूप सर्व छान आहे इथं, फिरण्यासारखं आहे खूप, म्हणजे फिरताल तेवढं कमी आहे, खूपच छान आहे इथं.
चालते, मग भेटू डायरेक्ट आता उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण ओंकारेश्वर. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करून कळवा नक्की. चालते, तर धन्यवाद. चला.